पाटणे प्लॉट येथे राहणाऱ्या तरुणाचे 3 लाखाच्या खंडणीसाठी अपहरण करून विविध ठिकाणी त्याला घेऊन जात मारहाण, बेदम मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. अपहरणाच्या घटनेची माहिती मिळताच SANGLI शहर पोलिसांनी तातडीनं तपासाची चक्र फिरवत दोघा संशयितांना तातडीनं जेरबंद केलं. सूरज बाळासाहेब पाटील वय वर्ष 30 राहणार पाटणे प्लॉट SANGLI असं सुटका झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी निलेश बाळासाहेब गालिंदे वय वर्ष 30 राहणार गावभाग SANGLI आणि मनोज मोहनसिंग दुबे वय वर्ष 33 राहणार वारणाली SANGLI अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. सदरची घटना ही शनिवार दिनांक 30 मार्च रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की अपहरण झालेला तरुण सूरज पाटील हा आपल्या कुटुंबियांसह शहरातील पाटणे प्लॉट येथे राहतो. शनिवारी दिनांक 30 मार्च रोजी संशयित गालिंदे आणि दुबे यांनी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास स्विफ्ट कार क्रमांक MH 09 AJ 9970 मधून 3 लाख रुपयांच्या खंडणीसाठी अपहरण करत पहिल्यांदा मिरज तालुक्यातील भोसे येथे घेऊन गेले. त्या ठिकाणी सूरज पाटील यांचे कपडे काढून त्याला बेदम मारहाण करण्यात आली. तुला सोडत नाही, तुझे तुकडे करतो अशी धमकी देऊन मनोज दुबे याने त्याच्या फोनवरून सूरज पाटील यांचे मित्र विनायक आंबी यांना व्हिडिओ कॉल करून नग्न अवस्थेत पाटील यांना बसवल्याचं दाखवलं आणि तो जिवंत पाहिजे असेल तर 3 लाख रुपये टाक अशी धमकी दिली. या घटनेची माहिती मिळताच SANGLI शहर पोलिसांनी तातडीने तपासाची सूत्र फिरवली. गुन्ह्यातील संशयितांची माहिती घेत असताना सदरच्या गुन्ह्यातील संशयित हे सतत लोकेशन बदलत असल्याचं समोर आलं. भोसे, अंकली, हातकणंगले, दानोळी असं लोकेशन मिळाल्यानंतर संशयित हे मिरजेकडून SANGLIकडे येत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी तातडीनं विश्रामबाग येथे सापळा रचून दोघांना जेरबंद करत तरुणाची सुटका केली. Bureau report, SBN Marathi, Sangli.